एक व्यापारी आपल्या घोड्यावर बसून बाहेरगावी जात होता. त्याचा घोडा रानातून जात असताना त्याला वाटेत एक माणूस पडलेला दिसला. हा कोण पडलेला आहे असा विचार त्या व्यापाऱ्याच्या मनात आला. तो व्यापारी घोड्यावरून खाली उतरला. त्या माणसाजवळ जाऊन पाहिले तर तो माणूस बेशुद्ध होता. या माणसाला एखादा प्राणी खाऊन टाकेल. त्याने दया दाखवून त्या बेशुद्ध माणसाला उचलून घरी आणले. शुद्धीवर आल्यावर तो माणूस म्हणाला, मी निराधार आहे. पडेल ते काम करून पोट भरतो. राहायला घर नाही, त्यामुळे कुठेही राहतो. त्याचे बोलणे ऐकून व्यापाऱ्याला त्याची दया आली. त्याने विचार केला, याला आपल्याकडे कामावर ठेवावे. त्याच्या मुलाने जेव्हा हे ऐकले तेव्हा तो खूप नाराज झाला. आपला विरोध दर्शवत तो पिताजींना म्हणाला, बाबा, या माणसाला आपल्याकडे कामावर ठेवावे असे मला वाटत नाही. कारण याची आणि आपली ओळख नाही. हा खरं बोलत आहे हे कशावरून? त्यावर तो व्यापारी म्हणाला, हा गरीब माणूस आहे. भुकेमुळे व्याकुळ होऊन रानात बेशुद्ध पडला होता. तो खोटे कशाला बोलेन? शेवटी व्यापाऱ्याने त्याला कामावर ठेवले. तो अनोळखी नोकर हळूहळू मग कामात चांगलाच तरबेज झाला. त्यांच्यात रुळला. वर्षभरात त्या नोकराने सर्वांचा विश्वास संपादन केला. त्यानंतर काही काळातच तो नोकर खास झाला. एके दिवशी व्यापाऱ्याने खूप सारे पैसे देऊन एका कामासाठी त्याला पाठवले. तेव्हा त्याने परस्पर पोबारा केला. अनेक दिवस झाले तरी तो परतला नाही. सांगितलेल्या जागी पण पोहोचला नाही. तेव्हा व्यापाऱ्याला खूप मनस्ताप झाला. तो मनात म्हणाला, मी माझ्या मुलाचे म्हणणे ऐकले असते तर फार बरे झाले असते. तो आधी सावध करतच होता, पण मीच ऐकले नाही. मला त्याची शिक्षा मिळाली. तात्पर्य, एखाद्या अनोळखी माणसावर चटकन विश्वास ठेवून त्याला मदत करणे हे केव्हाही चुकीचे असते. तुम्हाला जर अशाच बोधकथा आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.